आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिद्धू आता जेलमध्ये असतो. त्याच वेळेला सिद्धूला एक निरोप येतो. एक हवालदार येऊन सांगतो की तुम्हाला भेटायला काही तुमच्या कुटुंबातील सदस्य आले आहेत. सिद्धू विचारत असतो की कोण आला आहे, तर भावना इथे सिद्धूला भेटायला आलेली असते. पण जे हवालदार असतात ना ते मात्र सिद्धूला कोण आलंय हे सांगत नाही. सिद्धू जेव्हा लांबूनच भावनाला पाहतो ना तेव्हा मात्र त्याचा जीव कुठे भांड्यात पडतो. त्याला इतके दिवस भावनाला भेटायचं असतं, भावनाला भेटायची ओढ लागून राहिलेली असते आणि आता फायनली तो जेव्हा भावनाला समोर पाहतो तेव्हा त्याला खूप जास्त आनंद होतो आणि तो लगेच धावत पळतच भावना जिथे उभी असते ना तिथे येतो. तर भावनासुद्धा आता सिद्धूकडे बघत असताना तिच्या डोळ्यात ना पाणी येत असतं, कारण बिचारी इतके दिवस सिद्धूला भेटण्यासाठी आसुसलेली होती आणि त्यामुळेच आता जेव्हा ती सिद्धूला बघते ना तेव्हा मन भरून ती त्याला पाहत असते. अगदीच डोळ्यात त्याचं ते दृश्य जपावं असंच काहीसं असतं. पण त्याच वेळेला ती आता त्याला हेही म्हणते की हे काय घातले सिद्धिराज तुम्ही? त्यावर सिद्धू म्हणतो की हे इथे असंच असतं जेलमध्ये. जर मी बाहेर असलो असतो तर तुम्हाला नक्कीच विचारलं असतं ना की कोणत्या कपड्यावर कोणती पॅन्ट चांगली वाटते ते, मग मी विचारलंच असतं की हो तुम्हाला, पण इथे कसं विचारणार ना मी? पण हे कपडे नाही आवडत आहे तुमच्या अंगावर, हे चांगले नाही दिसत आहेत, असं देखील भावना आता म्हणत असते. त्यावर सिद्धू म्हणतो की काय करणार, पण तुम्हाला एक गोष्ट कळते का, या सगळ्यामुळे खरं तर ना व्यंकी दादा सुटलाय आणि मुळात आहे ना श्रीकांत सरांचा जो कोणी आरोपी होता त्याला सुद्धा बरोबर ती शिक्षा झालेली आहे, असं देखील आता सिद्धू बोलत असतो. त्यावर भावनाला वाईट वाटतं. भावना सिद्धूला म्हणते की तुम्ही हे चुकूनही बोलू नका, तुम्ही जे बोलताय ना ते बिलकुलही मला आवडत नाहीये, कारण श्रीकांत सरांचा गुन्हेगार शोधायचा होता पण हा असा नाही. तुम्ही जो काही निर्णय घेतलात ना तो मला बिलकुलही आवडला नाही आणि मुळात आहे ना तुम्ही हे सगळं केलेलंच नाहीये. माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्याकडनं अपघात अनावधानाने झाला आहे, पण हे ज्याने कोणी मुद्दामून केलेलं आहे ना त्या व्यक्तीला तर मी शोधून काढेनच आणि तुमची इथून निर्दोषपणे सुटका करेन, असं देखील आता ती त्याला सांगू लागते. त्यावर मात्र आता सिद्धू म्हणत असतो की तुम्ही माझ्यासाठी इतकं करताय ना हेच माझ्यासाठी खूप आहे, पण मी जर ज्याचा गुन्हा केलाय ना त्याची शिक्षा तर मला मिळायलाच हवी. दोन वर्ष मी शिक्षा भोगेन आणि पुन्हा येईन, तोपर्यंत तुम्ही माझी वाट बघाल ना. त्यावर आता भावना देखील सिद्धूकडे बघत असते आणि म्हणत असते की तुम्ही काहीच केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमची लवकरच मी या सगळ्यातून सुटकाही करते, असं देखील आता म्हटलं जातं. ज्यावेळेला आता हे सगळं बोललं जातं ना तेव्हा मात्र आता तू हा मनातून खूप जास्त दुखावलेला असतो आणि जेव्हा सिद्धू मनातून खूप जास्त दुखावतो ना तेव्हा मात्र आता भावना त्याला सांभाळत असते. भावना सिद्धूला म्हणत असते की त्या दिवशी मला तुम्हाला हात मिळवायचा होता, तुमच्या हातात हात घेऊन बसायचं होतं, पण त्यावेळेला तुम्हाला हवालदार घेऊन गेले, त्यामुळे तुमच्या हातात हात मिळवता आला नाही. त्याच वेळेला भावना आता सिद्धूच्या हाताला हात लावून स्पर्श करू लागते, तेव्हा कुठे जाऊन तिला बरं वाटतं. तिला आता अगदीच सिद्धू आपल्या जवळ आहे हेच फिलिंग आलेलं असतं.
तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू भावनाला सांगत असतो की बिलकुलही रडायचं नाही आणि आनंदाने या सगळ्याला सामोरं जायचं. पण भावना म्हणत असते की तुम्हाला मी आता काही दिवस इथे ठेवेन, पण लवकरच तुमची सुटकाही करेन, असं देखील ती आता सिद्धूला सांगत असते. तेवढ्यातच बाहेरून हवालदाराचा आवाज येतो, भेटण्याची वेळ संपली आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे आता सिद्धू मात्र आता भावनाचा हात हातात घेतो. त्या दोघांचे हाताला एकमेकांचे हात लागतात आणि त्यामुळेच ना भावनाला सुद्धा अगदीच भरून आलेलं असतं. तिला ज्या गोष्टी हव्या होत्या ना अगदी त्या गोष्टी आता मात्र इथे येऊन भेटलेल्या असतात आणि त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा हा आनंद स्पष्टपणे दिसत असतो. सिद्धू आता भावनाला म्हणत असतो की रडायचं नाही, स्माईल, आणि त्याच वेळेला तो हसायला सुद्धा तिला सांगतो. सिद्धूने सांगितल्याबरोबर भावना थोडी का होईना स्माईल देते, पण तेवढ्यातच ना त्याला आता हवालदार तिकडनं घेऊन जातात. दुसरीकडे जयंत आपल्या लॅपटॉपमध्ये काम करत असतो. त्याला बरीच कामं असतात आणि ती कामं त्याला पूर्णही करायची असतात. तो त्या कामामध्ये मग्न असतो. समोर विश्व आलेला असतो तरीसुद्धा त्याचं लक्ष नसतं. तो फक्त कामामध्ये रमलेला असतो. त्याच वेळेला विश्वा तिथे येऊन म्हणतो की मिस्टर जयंत. त्यावर आता जयंतचं लक्ष जातं. जयंत म्हणतो आलात का, या बसा, आणि असं बोलून त्याला बसायला सांगितलं जातं. आणि मग आता विश्वा जेव्हा तिथे येऊन बसतो ना तेव्हा मात्र बऱ्याच कामांची यादी म्हणजे त्याने आतापर्यंत काय काय केलेलं आहे या सगळ्याबद्दलच तो जयंत जो आहे तो विश्वाला सांगू लागतो. आणि हे सगळं ऐकत असतानाच विश्वा मात्र चकित होतो आणि विश्वा म्हणत असतो की हे सगळं काम तुम्ही कधी केलं, म्हणजे काही कळलंही नाही. त्याच वेळेला हे काम ना मी आता ठरवलंय, जास्त या सगळ्यामध्ये लक्ष घालायचं नाही, काही झालं तरी लवकरात लवकर का होईना या सगळ्यात ना बाहेर पडायचं आणि त्याचसाठी मी पुन्हा एकदा कामाला लागलोय असं देखील आता जयंत म्हणत असतो. त्यावर विश्वालाही तो आता काम सुरू करूया आपण असं म्हणतो. त्यावर विश्वाही तिथे असलेल्या खुर्चीवर बसून कामाला सुरुवात करतो. त्याच वेळेला आता जयंतची रिंगटोन वाजते. त्यामध्ये जानूचा आवाज असतो जो त्या दिवशी डब करून संतोषने दिलेला होता. त्यामध्ये जानू त्याला जयंत ए जयंत अशी हाक मारते. हे खरं तर त्याने रिंगटोनमध्ये ठेवलेलं असतं आणि ऐकायला हे भयंकर वाटत असतं. त्यावर विश्वा त्याच्यावर ओरडतो आणि ही तुमची वाईफ आधी होती आता नाही आहे, ती तुम्हाला सोडून गेली हे आता एक्सेप्ट करा असं देखील त्याला ओरडून बोलत असतो. त्याच वेळेला माझ्या बायकोबद्दल काय बोलायचं आणि काय नाही ना हे माझं मी बघून घेईन, तुम्ही यामध्ये पडू नका असं देखील आता विश्वाला जयंत सांगत असतो. तर जयंतला विश्वा सांगतो की बघा तुम्ही जी रिंगटोन ठेवलेली आहे ना त्यामुळे जरा भानावर या, तुमची नियतही नाही आहे, तुमची नियत किती खालच्या थराची आहे ना ती बघा, मग जाऊन ही रिंगटोन ठेवा असं देखील आता विश्वा हा जयंतला बोलतो. त्याच वेळेला जयंत रागाच्या भरात विश्वाची कॉलर धरतो. त्यावर मात्र आता विश्वा थोडी ना शांत बसणार आहे. विश्वा म्हणत असतो की तुम्ही ना जे काही करताय ना ते एकदमच चुकीचं आहे, तुम्हाला या गोष्टी कळत नसतील पण मला कळतायत ना म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय.
या गोष्टींना जरा करताना भान बाळगा, या रिंगटोन वगैरे ना सूट होत नाही तो, असं देखील तो आता म्हणत असतो. दुसरीकडे श्रीनिवास आता बाहेर थांबलेले असतात, कारण आज काही झालं तरी तक्रार नोंदवल्याशिवाय मी काही जाणार नाही असं त्यांनी ठरवलेलं असतं. तेवढ्यातच एक तिथे मॅडम येतात आणि ते विचारतात की तुम्ही चहा कुठून आणला होता. त्यावर पुढे तिथे एक दुकान आहे चहाचं, तिथून आणला होता असं देखील सांगितलं जातं. तिथला चहा खरंच खूप छान होता, पण तुम्हाला एक सांगू का, इथले आमचे जे साहेब आहेत ना ते खूप जास्त खडूस आहेत. तुम्ही जास्त वेळ इथे बसून वाट बघू नका, तुम्हाला बराच वेळ झाला तरी घेणार नाही त्यातमध्ये, असं देखील आता सांगितलेलं असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात ना तेव्हा मात्र आता श्रीनिवास म्हणतात की चालेल, मी किती वेळ थांबायला तयार आहे, पण आज काही झालं तरी तक्रार नोंदवल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही असं देखील आता ते म्हणत असतात. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी त्या म्हणतात ना तेव्हा मात्र आता श्रीनिवास तिथेच बसून राहतात. दुसरीकडे मात्र आता जयंत हा कामाला लागलेला असतो, पण त्याला ना सारखी जानूची आठवण येत असते आणि जानूच्या आठवणींमध्येच तो मुद्दामून एक एक पॉईंट करून बोलत असतो. आता बरेच त्यांची कामं सुरू असतात आणि त्याच वेळेला आता त्यांचा लंच टाईम होणार असतो. तर तो आता म्हणत असतो की आपण थोडा ब्रेक घेऊया का, हाफ अवर्सचा. त्याच वेळेला तो लंच करण्यासाठी बाहेर चाललेला असतो. तर विश्वा मात्र त्याला सांगत असतो की तुम्ही कुठेही जाऊ नका, मी आपल्या दोघांसाठी डब्बा आणलेला आहे. आणि असं बोलूनच ना आता तो डब्बा बाहेर काढतो. आणि जेव्हा मात्र आता तो डब्बा बाहेर काढतो ना तेव्हा मात्र आता जयंतला सुद्धा तो थोडंसं जेवण देतो. जयंत जेव्हा हे जेवण खातो तेव्हा जयंतला जानूची आठवण येऊ लागते. म्हणजे जानू जशा पद्धतीने जेवण बनवायची अगदी तसंच ते जेवण झालेलं होतं. आणि ती चव बघून त्याच्या लक्षात येतो की ही तर चव माझ्या जानूच्या हाताची आहे आणि त्याच वेळेला हे जेवण कोणी बनवलं आहे असं देखील जयंत विश्वाला विचारतो. त्यावर विश्वा सांगतो की हे जेवण माझ्या बायकोनेच म्हणजे सईनं बनवलं आहे. असं म्हटल्याबरोबर तरीसुद्धा आता काही झालं तरी इथे जयंतचा विश्वास बसत नसतो, कारण त्याला पूर्णपणे माहिती असतं की हे जेवण जे आहे ते खरं तर त्याच्या बायकोने नाही तर खरं तर जानूने केलं आहे असं वाटू लागतं. आणि त्याच वेळेला आता जयंत म्हणत असतो की ठीक आहे, तुमचं झाल्यावर तुम्ही जाऊ शकता, मग कामाचं काय असं विश्वा विचारतो. त्यावर जयंत त्याला सांगू लागतो की आपण काम नंतर करूया, वाटल्यास घरी जाऊन तुम्ही राहिलेलं काम करा, पण आता नाही थांबला तरी चालेल. कारण आहे ना जयंतला असं कुठेतरी वाटत असतं की त्याच्या मनातून फिलिंग येत असतात, काही झालं तरी त्याला असं वाटतं की जानू जिवंत आहे आणि हा जे सांगतोय ना की सईनं हे जेवण बनवलेलं आहे तर माझा पूर्ण विश्वास आहे की हे जेवण आहे ना सईने नाही केलेलं, हे नक्कीच कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने केलंय आणि मला असं का वाटतंय की हे जेवण माझ्या बायकोनेच म्हणजे जानूने केलेलं आहे, असंच तो एकटक आपल्या मनात मन बोलत असतो. विश्वा मात्र आता आपल्या पॅकिंग वगैरे करतो, कारण त्याला जयंतने सांगितलेलं असतं की तुमचं जेवण झाल्यावर तुम्ही घरी जाऊ शकता.
मग आता हे जेवण तर झालेलंच असतं, मग आता त्याला घरी जायला लागतं, कारण जयंतने स्वतःहून सांगितलेलं असतं. पण जयंतचं मन मात्र त्याला स्वतःहून कळत असतं की नक्कीच जानू जिवंत आहे आणि हे जानूच्याच हातचं जेवण आहे. नेमकं हेच जेवण आज तो जेवलेला असतो आणि त्याला खात्री पडते की ह्याच्या घरीच नक्की जानू आहे, पण मी कधीतरी मुद्दामून अचानकमध्ये येईल तेव्हाच मला जानू भेटेल असं काहीच तो ठरवतो. दुसरीकडे भावना आता घरी गेलेली असते आणि जेव्हा भावना घरी जाते ना तेव्हा भावनाचे सगळे कपडे आणि सगळं काही सामान ना आता अक्षरशः बाहेर फेकून दिलं जातं. आणि त्याच वेळेला आता सगळीजणं भावनाकडे बघत असतात, तर भावना त्यांना म्हणत असते की हे सगळं काय आहे. त्यावर आता भावनाला सांगितलं जातं की आम्हाला न सांगता आमच्या पाठीमागून तुझ्या नवऱ्याला भेटायला गेली होती, तुला काय वाटलं या सगळ्या गोष्टी आम्हाला कळणार नाहीत का? आम्हाला सगळ्या गोष्टी कळल्यात, त्यामुळे ना आता तू नाही थांबलीस ना घरात तरी चालेल, आताच्या आता चालती हो, तोंडही दाखवू नकोस तुझं, असं देखील आता आजी बोलत असतात. आणि त्याच वेळेला तुझी ह्याच्या घरात बिलकुलही जागा नाही आहे असं म्हटल्याबरोबर भावना आता म्हणत असते की तुम्ही हे कसं म्हणू शकता, कारण या घरची सून मी आहे आणि त्यामुळे मी या घरातून कुठेही जाऊ शकत नाही, असं देखील भावना ठणकावून सांगू लागते. त्यावर आता आजी म्हणत असते की जेव्हा तुझा नवरा होता तेव्हा तुझी ही दादागिरी चालत होती, पण आता तुझा नवरा नाही आहे त्यामुळे कोणतीही दादागिरी आमच्यासमोर करू नको, त्यामुळे तुला ना आम्ही इथे बिलकुलही राहू देणार नाही आहे. स्वतःचं सामान उचलायचं आणि निघायचं. निलांबरी बघत काय बसलेस, तिचं सामान उचल आणि तिला घेऊन जायला सांग इकडनं, काही झालं ना तरी तिला आतमध्ये जाऊ द्यायचं नाही. आणि असं बोलून आता निलांबरीला सुद्धा वाट अडवायला सांगितली जाते. जेव्हा आता निलांबरी वाट अडवू लागते ना तेव्हा मात्र आता इथे मात्र भावना सांगत असते की माफ करा आजी, पण मी हे घर सोडून कुठेही जाणार नाहीये, मी या घरातच थांबणार आहे, असं मात्र तिने ठणकावून सांगितलेलं असतं. आणि जेव्हा ती असं ठणकावून सांगते ना तेव्हा मात्र आता आजी तोंड दाबून बुक्क्यांचा मार खाल्ल्यासारख्याच गप्प बसलेल्या असतात. तर मात्र भावना सांगत असते की या घरात राहण्याचा अधिकार माझाही आहे, कारण हे घर माझ्या नवऱ्याचंही आहे आणि या घरात मी सून म्हणून आलेली आहे, त्यामुळे हे घर सोडून मी कुठेही जाणार नाही, असं ते ठामपणे सांगते. आणि जर तुम्ही मला या घरातून बाहेर काढणार असाल ना आणि जेव्हा ही गोष्ट सिद्धिराजला कळेल तेव्हा त्याचे परिणाम काय होतील हे तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे मी हे घर सोडून जाणार नाही. आता निलांबरीसुद्धा मध्ये येऊन भावनाला म्हणत असते की भावना, जर आजींची मान्यता नसेल ना तुला आतमध्ये घेऊन जायची तर आजीसुद्धा तुला आतमध्ये जाऊ देणार नाही, त्यामुळे तू बाहेरच थांब, असं देखील निलांबरी म्हणत असते. पण त्यावेळेला रेणुका मध्ये पडते आणि रेणुका आता मात्र भावनाची बाजू घेऊन आजीसोबत भांडू लागते आणि आजीला म्हणत असते की ती सिद्धूची बायको आहे आणि त्या अधिकाराने तिला या घरात राहायला यायलाच हवं. आणि तुम्हालाही चांगलंच माहिती आहे, जेव्हा सिद्धू पुन्हा घरी येईल तेव्हा मात्र तो इथे तिथे भावनाला शोधत बसेल आणि जेव्हा भावना घरी नसेल ना तर तो स्वतः दैवी कुटुंबात तिच्यासोबत राहायला जाईल, हे तुम्हा लोकांना सुद्धा माहिती आहे. मग तुम्ही का वाट अडवताय तिची?
असं देखील आता बोललं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता इकडे आजी म्हणत असतात की आपला सिद्धू आपल्याला सोडून जात नसतो. तर दुसरीकडे मात्र आता भावना म्हणत असते की सिद्धिराज तुम्हाला सोडून नक्कीच माझ्यासोबत येतील, हा माझा पूर्ण विश्वास आहे, कारण मी सिद्धिराजला ओळखते. त्यांना जर मी सांगितलं ना की इथे नसताना तुम्ही मला किती त्रास देताय तर त्याचा पूर्णपणे बदला तर होईलच आणि वर तुम्हाला काय काय भोगावं लागेल याची विचारही तुम्ही करू शकणार नाही, असं देखील आता इकडे मात्र भावना बोलत असते. त्यामुळे आता विचार करा की मला काय करायचं आहे, मला मानाने घरात घेताय का इथेच ठेवताय, असं देखील आता म्हटलं जातं. त्याच वेळेला आता तुला पुन्हा कसं काय भेटायला देते ना ते मी बघतेच, कारण काही झालं ना तरीसुद्धा मी तुला सिद्धिराजला भेटू देणार नाहीये. त्यावर भावनाही आता शांत न राहता आजीला उत्तर देत म्हणत असते की बघा काय ना तुम्हाला चांगलंच माहिती नसेल म्हणून मी सांगते, एकदा का आपण एखाद्याला भेटायला गेलो ना तर एकदा अर्ज केला तर पुन्हा पुन्हा अर्ज करावा लागत नाही. त्यामुळे मी ऑलरेडी एक अर्ज केलेला आहे, त्यामुळे मी आता कधीही जाऊन सिद्धिराज यांना भेटू शकते. आणि तुम्ही जे जे काही कारनामे करत आहात ना ते त्यांना एका शब्दात सांगू लागते, मग बघा तुमचं काय होईल ते. मग विचार करा, मला तुम्ही घराबाहेर काढताय की घरात घेताय. मग जर तुम्हाला घराबाहेर काढायचं असेल तर मी जायलाही तयार आहे, पण पुढचा विचार करा, म्हणजे सिद्धिराज काही तुमच्यासोबत घरात राहणार नाहीत, ते माझ्यासोबत मी जिथे असेल ना तिथे संसार करायला येतील. हा विचारही डोक्यात एकदम फिट ठेवा, असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा हे सगळं काही बोललं जातं ना तेव्हा मात्र आता आजीची पूर्णपणे बोलती बंद झालेली असते. अक्षरशः भावनाने आजीची गळचेपी केलेली असते. इकडे आड आणि तिकडे वीर अशी काहीशी अवस्था आता या आजीची झालेली असते. आजीला आता काही बोलता येत नसतं, पण रेणुकाला हे सगळं आवडतं, कारण रेणुकाला तिची सून अशीच हवी होती. आणि अगदी भावनाने तिच्या स्वतःसाठी जो काही स्टँड घेतलेला होता ना तो खूपच भारी होता असं रेणुकाला तरी वाटत असतं. त्यामुळे रेणुका खूप जास्त हॅप्पी असते. दुसरीकडे मात्र आता जानू किचनमध्ये असतानाच तिकडे आता सई आलेली असते आणि सई आणि त्यासोबत ललिता या दोघीही जणी आता साखरपुड्याच्या शॉपिंगसाठी बाहेर जात असतात. जानूलाही त्या विचारत असतात, पण जानू म्हणत असते की तुम्ही जा आणि मग जाऊन फिरून या, मी आहे घरातच. तर इथे विश्वा काम करायला घरी आलेला असताना विश्वा आई आणि त्यासोबत सईला हाक मारत असतो, पण दोघेही घरात नसतात. मग आता आपली वाट लागेल असे आता जानूला माहिती झालेलं असतं, कारण घरात बाकी इतर कोणीही नसतं. जर तो इथे आला आणि त्याने आपल्याला पाहिलं तर अशी बघून जानू खूप जास्त घाबरलेली असते. तर आता त्याच्या लक्षात येतं की खरंच ना या दोघीही जणी शॉपिंगला गेल्या आहेत, पण मला कॉफी हवी आहे. जानू दुसरीकडे खूप जास्त अस्वस्थ झालेली असते. अक्षरशः तिला घाम फुटलेला असतो. ती पदराने स्वतःचा घाम पुसत असते आणि इकडे तिकडे पाहत असते. त्याच वेळेला आता इकडे मात्र मी आता तनूला सांगतो मला कॉफी बनवून द्यायला, तनू मला नक्कीच कॉफी बनवून देईल. तिकडनं जानू पळायचा प्रयत्न करत असते, पण जानूला मात्र आता काही झालं तरी विश्वा जाऊ देत नाही. विश्वा म्हणत असतो की तनू, ए तनू, प्लीज प्लीज माझ्यासाठी काहीतरी करशील का? मला ना कॉफी हवी होती, पण माझ्या लक्षात आलं की खरं तर ना इकडे सई आणि आईही नाही आहेत, मग मला ना कॉफी हवी होती, तर प्लीज तू देशील का? आता भावना फक्त डोळ्याने इशारा करत असते आणि त्याचबरोबर मानही हलवते आणि ती हो असं म्हणते. आणि जेव्हा आता भावना हो असं म्हणते ना तेव्हा कुठे जाऊन इथे मात्र आता या विश्वाला बरं वाटलेलं असतं. विश्वा म्हणतो की ठीक आहे, कॉफी बनवून झाली ना की मला रूमपर्यंत आणून देशील. मग सई पुन्हा एकदा मान डोलवून हो असं म्हणते. त्यानंतर तिला असं वाटतं की चला फायनली तिथून हा गेलेला आहे, पण अजूनही विश्वा काही गेलेला नसतो. विश्वा आता इकडे तिकडे पाहतो. विश्वाला पुन्हा एकदा तनूशी बोलावंसं वाटतं. इकडे आता आता किचनमध्ये तनूने कॉफी बनवायला घेतलेली असते, पण मुद्दामून पुन्हा एकदा तो तिला thank you बोलण्यासाठी म्हणून आलेला असतो. पुन्हा एकदा विश्वा जेव्हा येतो तेव्हा जानू पुन्हा घाबरते. तर विश्वा आता जानूला thank you म्हणत असतो. तर जानू म्हणत असते डोक्यानेच इशारा करत की कशासाठी. तर त्याच वेळेला तो म्हणत असतो की ते काय ना, तू काल जे काही सजवलं होतंस म्हणजेच माझ्यासाठी आणि सईसाठी, म्हणजे सईला असं वाटलं की हे सगळं मी तिच्यासाठी ऑर्गनाईज केलं आहे आणि पण हे सगळं तू केलं होतंस हे माझ्या लक्षात आलं, त्यासाठी खरंच मनापासून thank you असं देखील आता तो म्हणत असतो. त्यावर मात्र आता खूपच जास्त आनंद इकडे मात्र जानूला होतो. दुसरीकडे विश्वा म्हणत असतो की इतके दिवस मी ज्या टेन्शनमध्ये होतो त्या सगळ्या टेन्शनमधून तूच मला बाहेर काढलंस, त्यामुळे मला ना खरंच खूप आनंद झाला. त्याच वेळेला माझी जानू असली असती ना तर तिने सुद्धा माझ्यासाठी असंच काहीसं केलं असतं असं देखील आता विश्वा बोलत असतो. कॉफी झाल्यावर प्लीज मला माझ्या रूममध्ये आणून देशील का कॉफी असं देखील विश्वा म्हणतो. त्यावर जानू आता इशारा करत हो असं म्हणते, मान डोलावते. त्यावर मात्र विश्वा आता किचनमध्ये निघून जातो. दुसरीकडे आता संतोष हा रस्त्यावरनं चाललेला असतो आणि त्याच वेळेला आता त्याला समोरच ना बॅनर दिसतात जे की चित्रगुप्त साहेबांचे श्रीनिवास यांनी लावलेले असतात, ज्यामध्ये सरळ सरळ स्पष्ट लिहिलेलं असतं की या व्यक्तीला जर तुम्ही शोधाल तर तुम्हाला दोन हजार रुपये बक्षीस मिळणार आहे. आजकाल हे असं सुद्धा फॅड निघालं आहे का असंच आता इथे मात्र संतोष म्हणत असतो आणि संतोषची जाहिरात पूर्ण वाचतो आणि त्यावरचा नंबर त्यावरचा नंबर बघून त्याला मात्र खूप मोठा धक्काच बसतो. तो म्हणत असतो की हा तर श्रीनिवास देवी म्हणजे बाबांचा नंबर आहे. बाबा नक्की काय काय काम करतायत, इथे ह्यांना लाईट बिल भरायला पैसे नाही आहेत आणि आता हे पैसे भरतायत, इथे काय चाललंय काय या बाबांचं. तेवढ्यातच समोरून श्रीनिवास त्यांना जाताना दिसतात. श्रीनिवास जसे त्याला दिसतात ना तसे मात्र आता तो विचार करतो की या बाबांचा पाठलाग करायलाच लागेल, पण या बाबांचा पाठलाग करायला मी माझं पेट्रोल का वाया घालवू, त्यापेक्षा हे असे कासवासारखे चालतायत ना, गाडी मी अशी चालवतच नेतो, स्वतः चालतो आणि त्या गाडीला सुद्धा असं ढकलत ढकलत ते श्रीनिवासांच्या आता मागे मागे तो जात असतो. तर आता त्याला मात्र कळत नसतं की श्रीनिवास जातायत तरी कुठे. श्रीनिवास बिचारे एकटेच रस्त्यावरून चालत असतात. दुसरीकडे भावनाला आता बोलायचं असतं म्हणूनच भावना किचनमध्ये असते.
रेणुका तिला म्हणते की बोल काय बोलायचं आहे. त्यावर भावना रेणुकाला thank you असं म्हणते. त्यावर भावनाला रेणुका म्हणत असते की thank you कशासाठी? त्यावर भावना म्हणते की आज सगळ्यांसमोर तुम्ही माझी बाजू घेतलीत, तुम्ही जर माझ्यासोबत नसला असतात ना तर माझं काय झालं असतं काय माहिती. आजीने ऐनवेळेला मला बाहेर काढायचा निर्णय घेतला होता, पण त्यावेळेला तुम्ही होतात माझ्या पाठीशी, म्हणून मला कोणी काहीच करू शकलं नाही, असं देखील आता इकडे मात्र भावना बोलत असते. त्याच वेळेला आता रेणुका म्हणत असते की खरं तर ना हे तुझं तू केलंयस, जी काही गळचेपी केलीस ना ते तूच केलीस आईंची, आणि खरं तर ते करणं योग्यच होतं, कारण सिद्धूने नेहमीच तुझ्या पाठीशी उभा राहिला होता आणि सिद्धू नेहमीच तुझ्यासाठी काही ना काही करतो. आज सिद्धूसाठी तू केलंस ते खरंच वाखाणण्याजोगं होतं, असं देखील रेणुका बोलून भावनाचं कौतुक करत असते. त्यावर भावना म्हणत असते की पहिल्यांदा मला असं धाडस यायचं नाही, पण सिद्धिराज बरोबर राहून मला हे धाडस यायला लागलंय. दुसरीकडे आता कॉफी वगैरे बनवून झालेली असतेच. मग आता जानूला टेन्शन आलेलं असतं की कॉफी नेऊन तरी कशी द्यायची, कारण ही कॉफी घेऊन तर जावी लागणार आहे. मग आता ही कॉफी कशी घेऊन जायची हा मुळात प्रश्न असतो. म्हणूनच ती आता विचार करत असते, पण ती आता कॉफीचा मग भरते. मग ती विश्वाला कळलेलं असतं की नक्कीच जानू बाहेर आलेली आहे म्हणजे तनू. मग आता ती आपल्याला कॉफी घेऊन आली असेल, पण इकडे मात्र खूप जास्त घाबरलेली ही जानू असते. जानू आता विचार करते की घरात तर इतर कोणी नाहीये, मग आता यांनी आपल्याला पाहिलं तर, ही भीती मनात कुठेतरी तिच्या असते. म्हणूनच ती दारावर उभी असते आणि तिचं मन मात्र खूप जास्त असं वरचढ होत असतं. तिला तिचंच कळत नसतं की आता काय करावं, त्यामुळे ती आता खूप जास्त द्विधा मनस्थितीत अडकलेली असते. दुसरीकडे आता विश्वा जो आहे तो दार उघडतो. जानू बाहेरच उभी असते. जानू खूप जास्त घाबरते, कारण जर आता विश्वाने आपल्याला पाहिलं तर प्रॉब्लेम होईल हे सुद्धा आता तिला माहिती असतं. विश्वा इथे जेव्हा दार उघडतो तेव्हा इतकं सस्पेन्स दाखवलेलं आहे की जसं काही त्याने जानूला खरंच पाहिले, पण हो, हो नाही पाहिले हा जानूला त्याने. खरं तर पुढील भागामध्ये ते सगळं स्पष्ट होतंय. म्हणजेच काय तर इकडे मात्र आता खूप मोठा अपघात, म्हणजे जिथे जेलमध्ये सिद्धूला ठेवलेलं असतं ना तिथेच खूप जास्त हाणामारी त्याची सुरू असते, अक्षरशः त्याच्या तोंडात ना रक्त येत असतं. तर हे सगळं भावनाला कळतं. तेव्हा भावना मात्र म्हणत असते की मला प्लीज सिद्धिराजकडे घेऊन चला, सिद्धिराज खूप मोठ्या अडचणीत आहेत. तर दुसरीकडे मात्र सिद्धिराजची एका माणसासोबत खूप जास्त मारामारी सुरू असते. त्याच्या तोंडातनं अक्षरशः त्याने रक्त काढलेलं असतं आणि हे सगळं रक्त एवढं उडवलं जात असतं ना की बापरे भयंकर, जसं काय तो चोळच मारतोय विमल खाल्ल्यागत. <laughs> तुम्ही पण बघा ना हा सीन तुम्हाला कसा वाटतोय, मी तर त्याचे फोटोज दिलेत तर तुम्ही पण बघा. तर दुसरीकडे मात्र आता जयंतने ना आता ठरवलेलं असतं आणि जयंत म्हणतो की काही झालं तरीसुद्धा आज मला ना त्या विश्वाच्या घरी जायचंय, बघायचं की जेवण बनवायला कोण बाई आहे, म्हणूनच जेवायला तो खास येणार असतो. तर इकडे जानू म्हणत असते की आज कोण स्पेशल येणार आहे, जयंत कानेटकर आपल्याकडे जेवायला येणार आहेत हे आता जानूला कळलेलं असतं. त्यामुळे आता ही सगळी गोष्ट आता ऐकल्यानंतर जानू कुठे पळून जाईल, विश्वा काय रिॲक्ट होईल हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे.